डॉक्टर, माझा मुलगा अभ्यास करत नाही. डॉक्टर, माझा मुलगा अभ्यास करतो परंतु त्याला परीक्षेमध्ये व्यवस्थित ॲन्सर लिहिता येत नाही. डॉक्टर, माझा मुलगा घरी तर खूप हुशार असतो परंतु त्याचा अकॅडमिक परफॉर्मन्स खूपच पुअर आहे. डॉक्टर, माझ्या मुलाला लिहायला, वाचायला, मॅथमॅटिक्समध्ये थोडं डिफिकल्टी जाते. असे बरेचसे प्रश्न घेऊन पालक माझ्याकडे येतात. तुम्हाला पण हे प्रश्न असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dr Sunil Sable. मी लहान आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदूविकार तज्ज्ञ आहे आणि अहमदनगर, अहिल्यानगर येथे प्रॅक्टिस करतो. तर पुअर स्कूल परफॉर्मन्स म्हणजे अभ्यास न करणे किंवा मग शाळेत जे परफॉर्मन्स असतो तो जे एक्सपेक्टेड आहे पॅरेंट्सला त्या पद्धतीने न होणे, हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि खूप असे रिसर्च करण्यात आले आणि त्यामध्ये असे आढळून आले आहे की जवळजवळ 20% जे शाळेत मुलं जातात त्यांना काही ना काही प्रकारे ह्या अभ्यासाचा किंवा लर्निंगचा प्रॉब्लेम असतो आणि त्यामुळे त्यांचा स्कूल परफॉर्मन्स कमी होतो. आणि तुम्हाला माहीतच आहे की आजकाल खूपच कॉम्पिटेटिव्ह जग आहे. जर चांगला अभ्यास केला तरच त्यांना चांगलं म्हणजे कॉलेज मिळू शकतात, त्यांना पुढे चांगले जॉब मिळू शकतात आणि त्यांचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल होऊ शकतं. त्याच्यामुळे चांगला स्कूल परफॉर्मन्स असणे, अभ्यासात व्यवस्थित असणे हे खूप महत्त्वाचे असते. तर बऱ्याच मुलांना ह्या अभ्यासाचा प्रॉब्लेम काय येतो, आपण बऱ्याच वेळा त्यांना दोष देतो आपण की तू अभ्यास नाही करत, तू गाढव आहे, ओके, तुझं काही होणार नाही. परंतु तो अभ्यास का करत नाही किंवा अभ्यास करून पण त्याला जो अपेक्षेप्रमाणे जे रिझल्ट यायला पाहिजे ते काय येत नाही, याचे कारण आपल्याला शोधायला पाहिजे. तर हे मी व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे की या माध्यमातून लहान मुलांमध्ये जो अभ्यासाचा जो प्रॉब्लेम येतो त्याची कारणे काय आहे, अशा मुलांची कारणे कशी शोधावी, मग अशा मुलांचं ट्रीटमेंट कसं करावं, त्यांना कसं मदत करावी की जेणेकरून त्यांचा जो स्कूल परफॉर्मन्स आहे, जे शाळेमध्ये त्यांचा जो अकॅडमिक परफॉर्मन्स आहे तो चांगला होणार. तर हा जो पहिला पार्ट आहे यामध्ये लहान मुलं जे शाळेत जाणारी जी मुलं आहे त्यांचा जो पुअर स्कूल परफॉर्मन्स याची कारणे आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, म्हणजे अभ्यासात कच्चा असणे हे लक्षण आहे, तर वेगवेगळी कारण असतात. तर पहिलं कारण म्हणजे लहान मुलांचे जे काही मेंदूचे, काहींना मेंदूचे जर प्रॉब्लेम असेल, त्याला आम्ही न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर म्हणतो, ते जर असेल तर मग अशा मुलांना अभ्यासाचा किंवा जे सांगितलेले आहे ते अंडरस्टँडिंग करण्याचा, ते रिटेन करण्याचा, ते रिट्रीव्ह करण्याचा तो प्रॉब्लेम येतो. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे स्पेसिफिक लर्निंग डिसेबिलिटी, अध्ययन अक्षमता. ओके, तर कोणी त्याला डिस्लेक्सिया वगैरे पण म्हणतात. आणि तारे जमीन के मूवीमध्ये तो जो त्या बाळ असतं त्याला जो प्रॉब्लेम असतो त्याला स्पेसिफिक लर्निंग डिसेबिलिटी किंवा डिस्लेक्सिया असं म्हटलं जातं. तर सर्वात महत्त्वाचं कारण असतं की हे स्पेसिफिक लर्निंग डिसेबिलिटी, की अशा मुलांचं इंटेलिजन्स तर नॉर्मल असतं, परंतु त्यांचं जे अकॅडमिक परफॉर्मन्स आहे त्यांच्या इंटेलिजन्स सारखं नसतं. कारण की त्यांना बऱ्याच जणांना रिडिंगचा प्रॉब्लेम असतो, त्याला डिस्लेक्सिया म्हणतात. काहींना लिहिण्याचा प्रॉब्लेम असतो, त्याला डिस्ग्रॅफिया म्हणतात. काहींना कॅल्क्युलेशनला प्रॉब्लेम असतो, त्याला डिस्कॅल्क्युलिया म्हणतात. तर त्यांचे जे ब्रेनमध्ये कनेक्शन्स असतात त्यामुळे त्यांना हे असे रिडिंग, रायटिंग अँड कॅल्क्युलेशनला प्रॉब्लेम्स येतात आणि बाकी बाहेर ते इंटेलिजन्स असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं हे स्पेसिफिक लर्निंग डिसेबिलिटी नावाचा जो न्यूरो डेव्हलपमेंट डिसऑर्डर आहे, त्यामुळे लहान मुलांचा जो स्कूल परफॉर्मन्स आहे हा पुअर असतो. दुसरं कारण असतं की attention deficit hyper active disorder. तर बरीच मुलं हे अतिचंचल असतात, त्यामुळे काय असतात की ते ध्यान देत नाही, ते म्हणजे अतिचंचल ते असल्यामुळे जे अभ्यासात त्यांचं जे कॉन्सन्ट्रेशन असलं पाहिजे ते अजिबात राहत नाही आणि मग त्यांचा जो शाळेचा जो स्कूल परफॉर्मन्स आहे त्याच्यावर वाईट परिणाम होतो. तिसरं कारण असतं की काही मुलं स्लो लर्नर असतात, म्हणजे काही मुलांची जी IQ असते तर ती थोडी ॲव्हरेजमध्ये असते, म्हणजे ॲव्हरेज 70 to 89च्या दरम्यान असते. तर अशा मुलांना मग थोडं कॉन्सेप्ट ग्रास्प करण्यामध्ये प्रॉब्लेम येतो. काही मुलांचं IQ 70पेक्षा कमी असतं, मग त्यांना आपण इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी म्हणतो. तर त्यांचं बुद्धी थोडी कमी असल्यामुळे त्यांना शिकण्यात खूपच प्रॉब्लेम येतो, मग अशा मुलांचा स्कूल परफॉर्मन्स हा पुअर असतो. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर. हे एक न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर आहे. ह्यामध्ये कसं आहे की लहान मुलांना सोशलायझेशन, कम्युनिकेशन, लँग्वेज मध्ये प्रॉब्लेम असतो आणि ते restricted and repetitive pattern of movements and behaviour करतात. ऑटिझमवर माझे खूप सारे व्हिडिओ आहेत, तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन ते व्हिडिओ पाहू शकतात. तर हे जी ऑटिझम मुले, ज्या मुलांना ऑटिझम असतो त्यांना पण हे असे लर्निंगचे प्रॉब्लेम्स असतात, तर त्यामुळे त्यांचा स्कूल परफॉर्मन्स हा पुअर होऊन जातो. काही मुलांना जन्मता काहीतरी मेंदूला इजा होऊन जाते. तर बरीच मुलं आजकाल प्रीमॅच्युअर मुले यांचे जे वाचण्याचं प्रमाण हे खूप जास्त झालेलं आहे. तर अशी मुलं जशी वाढ होते तशी त्यांना अभ्यासामध्ये थोडा प्रॉब्लेम दिसून येतो. प्रीमॅच्युअर असेल किंवा लो बर्थ वेट असेल किंवा जर लहान बाळ जन्माल्यानंतर रडलं नाही, त्याला काचेच्या पेटीत ठेवावं लागलं, तर अशा मुलांना मेंदूला ऑक्सिजनचा, रक्ताचा पुरवठा कमी झाल्यामुळे त्यांच्या मेंदूला इजा होते आणि अशा मुलांना पण नंतर स्कूलिंगमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. सेरेब्रल पॉल्सीच्या मुलांना पण अभ्यासामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. काही मुलांना झटक्याचा आजार असतो, एपिलेप्सी, तर अशा मुलांमध्ये पण बऱ्याच जणांना हे स्कूलिंगचे प्रॉब्लेम्स असतात, अभ्यासाचा प्रॉब्लेम्स असतो. काही जणांना जेनेटिक डिझीज असतात, for example fragile X syndrome, तर त्या मुलांमध्ये पण थोडी बुद्धीची क्षमता कमी असते आणि त्यांना मग त्यांचा जो अकॅडमिक परफॉर्मन्स, स्कूल परफॉर्मन्स आहे हा थोडा कमजोर असतो. तर हे झाले मेंदूच्या रिलेटेड प्रॉब्लेम असले तर अशा मुलांना शाळेमध्ये अभ्यासामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. काही मुलांना कसे असतात की काही क्रॉनिक डिझीज असतात, फॉर एक्झाम्पल ॲस्थमा असेल, ॲलर्जिक डिझीज असेल किंवा त्यांना टाईप 1 डायबिटीज असेल किंवा हायपोथायरॉइडिझम असेल किंवा रुमेटॉइड आर्थरायटिस किंवा कॅन्सर, एपिलेप्सी, हे काही जे क्रॉनिक डिझीज असतात की त्यांना वारंवार हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, ॲडमिट व्हावं लागतं, त्यांना औषधं चालू असतात. तर हे जे आजार असतात तर त्या याच्यामुळे म्हणजे वारंवार त्यांचं हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागतं, तर त्यामुळे त्यांना शाळेत त्यांचं म्हणजे त्यांनी शाळेमध्ये ते ॲबसेंट राहतात, मेडिसिन चालू असतात, त्यामुळे त्यांचा जो स्टडी असतो तो डिस्टर्ब होऊन जातो, त्यांना थोडे अँझायटी, डिप्रेशन असतात, ते लेस मोटिवेटेड असतात. तर हे जे क्रोनिक डिसऑर्डर असले तर त्यामुळे पण अशा मुलांच्या मानसिकतेवर परिणाम होतो आणि त्यांचा जो स्कूल परफॉर्मन्स असतो हा थोडा एक्सपेक्टेशनपेक्षा कमी असतो. काही मुलांना काही इमोशनल अँड सायकॅट्रिक प्रॉब्लेम असतात, उदाहरणार्थ अँझायटी असेल, डिप्रेशन असेल. काही मुलांना ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर असतात किंवा ऑपोजिशनल डेफियंट डिसऑर्डर्स वगैरे असतात. तर हे काही सायकॅट्रिक डिसऑर्डर असले तर अशा मुलांना मग अभ्यासाचं मोटिवेशन राहत नाही आणि अशा मुलांचा स्कूल परफॉर्मन्स हा पुअर असतो. न्यूट्रिशन, आपल्याला माहीतच आहे की मेंदूच्या वाढीसाठी चांगला आहार असणं अत्यंत गरजेचं असतं. ज्या मुलांना मॅलन्यूट्रिशन असतं, ओके, त्यांना व्यवस्थित प्रोटीन, कॅलरी मिळत नाही, व्हिटॅमिन्स वगैरे मिळत नाही, व्हिटॅमिनची डेफिशियन्सी असते, आयर्नची डेफिशियन्सी असते, मायक्रोन्यूट्रिएंट्सची डेफिशियन्सी असते. तर अशा मुलांच्या जी मेंदूची वाढ आहे ती व्यवस्थित होते आणि अशा मुलांना याच्या स्कूल परफॉर्मन्समध्ये पण प्रॉब्लेम होतो. फॅमिलीमध्ये जसं काही कारणं असतात, म्हणजे फॅमिलीचं एन्व्हायरमेंट कसं, आईवडिलांचं शिक्षण कसं, आईवडिलांमध्ये जर भांडणं होत असेल तर त्याचा पण परिणाम लहान मुलांच्या मनावर होतो आणि त्यांच्या अभ्यासावर त्याचा परिणाम होतो. त्यांच्या घरी काही रोल मॉडेल आहे का नाही, एखादा जर चांगला रोल मॉडेल असेल तर मुले मोटिवेटेड होतात. तर फॅमिली पण खूप म्हणजे महत्त्वाचा पार्ट कॉन्ट्रीब्यूट करतो. फॅमिलीमध्ये त्यांना पॉझिटिव्ह सपोर्ट मिळतो का नाही, त्यांच्या एज्युकेशनला त्यांना व्यवस्थित फायनान्शियल, इमोशनल सपोर्ट मिळतो का नाही, त्यावर पण त्यांचा स्कूल परफॉर्मन्स खूप अवलंबून असतो. बाकीचे जे एन्व्हायरमेंट कॉलेज आहे की लहान मुलांचं जे फ्रेंड सर्कल कसं आहे, ओके, तो कोणाबरोबर राहतो, जर जे मित्रच त्याचे जर म्हणजे व्यवस्थित शाळेत जात नसेल, अभ्यास करत नसेल, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची व्यसन असेल आणि त्यांच्या जर संगतीत राहिलात तर मग हा मुलगा पण त्याचं वळण बिघडून जातं आणि हा मुलगा पण मग त्याचं अभ्यास करत नाही. लहान मुलांना जर मोटिवेशनच नसेल की त्यांना शिक्षणाचं महत्त्वच कळत नसेल की शाळा का शिकायची, ते पण कारण असू शकतं की त्यांचा पुअर स्कूल परफॉर्मन्स असू शकतो. तर मित्रांनो, आपण पाहिलं की जर लहान मुलं जर अभ्यासात कच्चे असेल, अभ्यास करत नसेल तर काहीतरी प्रॉब्लेम्स असतात. त्यांना काहीतरी मेंदूचा आजार असेल किंवा त्यांना काही क्रॉनिक डिसऑर्डर असेल किंवा त्यांना इमोशनल डिसऑर्डर असेल, मॅलन्यूट्रिशन असेल, फॅमिलियल प्रॉब्लेम असेल, त्यांचे फ्रेंड सर्कल प्रॉब्लेम असेल किंवा त्यांना मोटिवेशनच नसेल, तर हे कारण असतात. जर आपल्याला जर कारण कळालं आणि मग आपण त्याचं निदान केलं तर मग ते कारण आपण सॉल्व्ह करून तर मग त्याचा जो स्कूल परफॉर्मन्स आहे आपण वाढू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फॅमिली मेंबर्स आणि फ्रेंड्सला शेअर करा आणि लहान मुलांचा स्कूल परफॉर्मन्स कसा आपण वाढू शकतो यावर मी अजून हे जे व्हिडिओ सिरीजमध्ये नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे ते पण तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.